अ, शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एक मी आज नवीन प्रयोग दाखवणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की छत्रपती संभाजीनगर आणि सातारा हे दोन जिल्हे अद्रकीसाठी फार फेमस आहेत, फार प्रसिद्ध आहेत आणि रेकॉर्ड उत्पन्न काढणारे शेतकरी या दोन जिल्ह्यामध्ये आहेत. मी आतापर्यंत जे अद्रक पाहिलेली आहे ती सोल क्रॉप म्हणजे नुसती अद्रकच घेतली जाते, त्यामध्ये कुठलंही आंतरपीक घेतलं जात नाही. परंतु मी आज या कवठे गावामध्ये आहे, क्रांतिकारकांचं गाव म्हणून ओळखलं जातं, वाई तालुका, जिल्हा सातारा. हे या गावामध्ये आल्यानंतर मला शेतकऱ्यांनी असं सांगितलं की अद्रकीमध्ये पपईचं आंतरपीक घेतलं जातं. माझ्यासाठी हा नवीनच विषय आहे, अनेक शेतकऱ्यासाठी सुद्धा नवीन विषय असेल, त्यामुळे माझी उत्सुकता झाली आणि मी या अद्रकच्या आणि पपईच्या प्लॉटमध्ये आलेला आहे. अद्रक जवळपास आता त्याची काढणी सुरू आहे आणि पपईसुद्धा संप जवळपास संपत आलेली आहे. तर या शेतकऱ्याकडून या पीक पद्धतीचं गणित आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करत आहे.
माझे नाव विकास भगतसिंग डेरे, गाव कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस वीस पंच्याहत्तर.
आता मी अद्रकीमध्ये पपईचं पीक आंतरपीक म्हणून पहिल्या वेळेसच पाहत आहोत आणि तुमच्या गावामध्ये अनेक शेतकरी करतात असं मी ऐकलंय, तर का करतात असं ते सांगा सुरुवातीला.
आमच्या गावात जे आम्ही संस्था, शेतकऱ्यांची संस्था तयार केलेली आहे, शेतकरी उत्पादक कंपनी, त्याच्यामार्फत आम्ही सगळी एकत्र शेती करून असे नवनवे प्रयोग करत असतो आम्ही.
शेतकरी उत्पादक कंपनी, हां
आणि त्यात आमच्या अतुल डेरे आहेत, ते आम्हाला मार्गदर्शन करतात.
हां बर.
त्यांचीच ही संकल्पना होती की आपण अद्रक लावू आणि अद्रकमध्ये पपईची लागण करू आणि त्याचं उत्पन्नही चांगलं झाले. हे पावणे एकर क्षेत्र आहे, ह्या ह्याच्यात अद्रक हा अकरा मेट मेट्रिक टन गावलं आणि पपई पपईचे कमीत कमी नाही म्हटलं तर एक सव्वा दोन ते अडीच लाखापत्र आत्तापत्र हार्वेस्टिंग झालेलं आहे.
हां, किती म्हणले? सव्वा दोन ते
अडीच लाख रुपये पपईचे पैसे झाले.
आणि आणखी किती होतील?
आणखीन आता एक पंचवीस एक हजाराचा माल आहे, आता माल बाग काढायला आलेली आता.
म्हणजे पावणे तीन लाख पपईचे आणि अद्रकचे किती?
हां, अद्रकचे त्यावेळेस गाडी आठ हजारानं होती, त्यामुळे ते पाव पावणे दोन लाख रुपये अद्रकचे झाले,
हां, म्हणजे पावणे दोन लाख. आणि किती झाले टोटल मग आता हे दोन्हीचे मिळून?
साडेचार लाख रुपये झाले पावणे पावणे एकरात.
साडेचार लोक लाख रुपये. किती एकरमध्ये? पावणे एकरमध्ये. आता तुम्ही निखळ अद्रक सुरुवातीला घेत होते, आंतरपीक म्हणून घेण्याचं कारण काय मला कळालं नाही.
हे संकल्पना सगळी आमच्या अतुल डेरे आहेत त्यांची आहे.
हां, आणि मला तिथं बोलत असताना एक शेतकरी सांगितलं की कुठल्या ना कुठल्या एका पिकाचा बाजार साधल, म्हणजे एकच पीक घेतलं तर भाव गडगडले नुकसान होतं, त्यामुळं पपईचा जर भाव साधला तर आपल्याला म्हणजे एवढं नुकसान होणार नाही, हा त्यांचा हेतू आहे.
हां, त्याच्या पाठीमागचा हेतू होता. हां,
आणि आंतरपीक पद्धतीमध्ये मुख्य हेतू हाच असतो, कुठलं ना कुठ पीक एक तरी हातात चांगलं यावं, एक गेलं तर दुसरं हातात राहावं, सबसेल फेल होऊ नये. तर आता मला सांगा, अद्रक साधारणतः निखळ घेतली तर एकरी किती क्विंटल तुमच्या गावामध्ये निघते आणि आता तुम्ही या पाऊण एकरमध्ये किती काढलेली अद्रक?
आता ह्या पावणे एकरात मला अकरा टन माल गावला, अकरा Metric ton.
अकरा. हां,
आणि पपईचं आता एकदम कम्प्लीट वजन सांगता यायचं नाही, पण पैशाचं जर रूपांतर म्हटलं तर अडीच ते पावणे तीन लाख रुपये आत्तापर्यंत पपईचे झाले.
म्हणजे अकरा मेट्रिक टन म्हणजे एकशे दहा क्विंटल.
हो.
एकशे दहा क्विंटल म्हणजे चांगली हळद आहे तुमची. आणि दुरी दुरीची नव्हती ना, पहिलंच क्रॉप होता नाही, पहिलं चांगलं क्रॉप.
हम्म, अद्रक पहिलंच क्रॉप होतं. हा.
लागवड पद्धत कशी तिथे सांगा मला बसून जरा.
पपईची लागवड पद्धत अद्रकच्या बेडच्या बाजूला केलेली आम्ही. आणि प्रत हा, इथं अद्रक होतं आणि एका साईडला त्यावेळेस आम्ही झाडं लावलेली, छोटी रोपं, आणि दोन्हीतले अंतर पाच फूट होतं.
म्हणजे ही तर अद्रक होती तुमची. हां, बर, पाच फूट होतं म्हणजे दोन पपईमधलं
हा, दोन दोन हा दोन पपईमधलं अंतर पाच फूट.
आणि ह्या दोन ओळीमधलं.
आणि एक बेडमध्ये सोडायचा, एक बेड सोडायचा, त्याच्या दुसऱ्या बेडला परत अ, ग- पपई लावायची.
हां, मग ह्या दोन पपईमधलं किती अंतर येईल?
ह्या दोन पपईमधलं साडेचार साडे नऊ फूट येईल.
नऊ फुटामधलं येईल.
हा. एक वेळ अ, सोडायची अद्रकची.
हां, म्हणजे हिथं मध्ये पण अद्रक येते ना, इथं पण अद्रक होते.
हा, इथं पण अद्रक होतं. हा, इथं होतं.
फक्त अल्टर एवढी अल्टरनेटिव्हला पपई लावायची.
हा हा, पपई लावायची एकडे.
नऊ बाय नऊला, नऊ बाय पाच म्हणजे जे अद्रकीला पाणी मिळतं तेच ते पपईला पण मिळतं.
हा, एकडे एक लावायची, एक नऊ बाय पाच. तेच पपईला पाणी, अद्रकीला जे खतं देतो तेच पपईला खतं होते.
जे खत एकदम चांगली सिस्टम आहे.
हा, ते वेगळं काय करायला लागत नाही त्यासाठी.
आणि माझ्या वाचनामध्ये होतं अद्रक आणि हळद हे शेड लव्हिंग प्लांट आहेत, म्हणजे त्याला सावली मानते असं म्हणतात.
हम्म हम्म
सावलीखाली चांगलं पीक येतं म्हणतात ते. आणि त्यामुळे तुमचं एकदम इथं वातावरण पण चांगलं होत असेल.
ह, वातावरण नॅचरली सगळी सा, सा, सावली तयार होते.
पण आता हे अद्रक किती उंच वाढली होती?
अद्रक तरी च- एवढे एवढ्याच होत.
कमरा एवढी का छाती एवढी?
हा, कमरेच्या वर, हा कमरेच्या वर गेलते, छातीपत्र गेलते अद्रक.
बरं, कोणता वाहन आहे हा अद्रकचा?
सातारी.
सातारा. आणि ही पपई पंधरा नंबर का?
ही पंधरा नंबर, पंधरा नंबर. हा
ते तैवानची मिळत होती तीच आहे का? ते त्यातलाच आहे व्हरायटी?
हा, त्यातलीच व्हरायटी पंधरा नंबर.
नो न्यू कंपनी. शेवट शेवट आल्यामुळे थोडा बाग चांगला दिसत नाही. तर एकदम चांगला म्हणजे प्रयोग आम्हाला पाहायला मिळाला. आता तुम्ही सातारा जिल्ह्यामधले शेतकरी करतायत तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पण चांगले अद्रक घेतात लोक.
हा हा,
म्हणजे एकरी दोनशे दोनशे क्विंटलपर्यंत उत्पन्न काढतात पहिल्या पिकाचं. दुरीवर तर तीनशे क्विंटलपर्यंत जातं. पण दरवर्षी अद्रकला पैसे मिळतातच असं नाही.
असं नाही, बरोबर आहे.
हां, गेल्या वर्षी दोन अडीच हजारांनी दीड हजारांनी विकली होती. आता पण सुरुवातीला सुरुवातीला ते तेवढीच विकली. आता आता भाव वाढले ते.
हो, तेवढीच एक आत्ता वाढले, बरोबर आहे.
हां, आता आता भाव वाढले ते.
हम्म, आत्ता वाढलेत भाव.
तर एकदम चांगला प्रयोग आहे तुम्हाला आणि याचं अनुकरण काही शेतकरी इतर ठिकाणी पण करतील असा अपेक्षा करूया. धन्यवाद.
धन्यवाद.